नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील एकोणतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी समोर आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, ativrusti nuksan bharpai मंजूर झालेली आहे. त्यासाठी हेक्टरी तेरा हजार रुपये सहाशे हे कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती पडणार आहे हे सविस्तर आपण या व्हिडिओ मार्फत जाणून घेऊया. व्हिडिओ बघण्याच्या अगोदर आपल्या चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर चला बघूया व्हिडिओ. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. महाराष्ट्र सरकारने नुकतीच एकोणतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात तात्काळ आर्थिक मदत तेरा हजार सहाशे प्रति हेक्टर जमा करण्याची घोषणा केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, ही मदत डीबीटी प्रणालीद्वारे थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग करण्यात येत आहे. ही योजना नैसर्गिक आपत्ती, अवकाळी पाऊस, गारपीट, दुष्काळ यामुळे झालेले झालेल्या शेतीतील नुकसानीची भरपाई म्हणून देण्यात आली असून हजारो शेतकऱ्यांना या-, याचा मोठा दिलासा मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, योजनेचा उद्देश आणि त्याची पार्श्वभूमी काय आहे ते बघूया शेतकरी मित्रांनो. आता राज्यातील अनेक भागात गेल्या काही महिन्यांमध्ये झालेल्या अवकाळी पावसामुळे, गारपीटमुळे आणि दुष्काळीमुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले. अनेक ठिकाणी पिके पूर्णपणे नष्ट झाली. यामुळे सरकारकडून नुकसान भरपाई अनुदान योजना राबवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, या योजनेचे मुख्य उद्दिष्टे काय आहेत ते खालील प्रमाणे आहे. शेतकरी मित्रांनो, पहिला उद्दिष्ट त्याचं असे आहे शेतकरी मित्रांनो, नैसर्गिक आपत्तीत झा-, नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना थेट आर्थिक मदत देणे. दुसरा मुद्दा, शेती उत्पादनावर झालेला खर्च काही प्रमाणात भरून काढणे, शेतकऱ्यांना नव्याने शेती सुरू करण्यासाठी प्रोत्साहन देणे. आणि शेवटचा मुद्दा म्हणजे कर्जबाजारी शेतकऱ्यांना दिलासा देऊन आर्थिक स्नेह निर्माण करणे. शेतकरी मित्रांनो, कोणते जिल्हे आहेत त्यामध्ये लाभार्थी ते बघूया. या योजनेत एकूण एकोणतीस जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, संबंधित जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांना थेट लाभ मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, सदर जिल्ह्यांची नावे का खालीलप्रमाणे, त्यासाठी अमरावती, यवतमाळ, बुलढाणा, अकोला, वाशिम, नागपूर, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, बीड, परभणी, नांदेड, हिंगोली, लातूर, उस्मानाबाद, सोलापूर, अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, जालना, औरंगाबाद, सातारा आणि सांगली, कोल्हापूर. तुमचं नाव यादीत आहे का तपासण्याची सोपी पद्धत शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांनी खालील प्र-, प्रमाणे नुकसान भरपाई तपासू शकता. अधिकृत कृषी विभागाची वेबसाईट किंवा राज्य सरकारच्या अनुदान पोर्टलवर भेट द्या. नंबर दोनचा मुद्दा आहे शेतकरी अनुदान यादी हा पर्याय निवडा. नंबर तीनचा मुद्दा, तुमचा जिल्हा, तालुका आणि गावाचे नाव निवडा. नंबर चारचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्यानंतर तुमचा सातबारा उतारा नंबर आणि आधार नंबर टाका.
पाचवा मुद्दा म्हणजे सर्च वर क्लिक करा आणि शेवटचा मुद्दा म्हणजे जर तुमचं नाव यादीत दिसलं तर अभिनंदन, तुमच्या बँक खात्यात थेट तेरा हजार सहाशे प्रति हेक्टर रक्कम जमा केली जाईल. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व व्हिडिओला सुद्धा लाईक करा. तर चला भेटू अशाच पुढील नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.